कसमादे परिसर विकास मंडळ संचलित डॉक्टर डी एस आहेर English Medium Public School and Junior College of Science, Vithewadi या शाळेचा सलग चौदाव्या वर्षी दहावीचा निकाल शंभर टक्के लागला. प्रथम पाच गुणवंत विद्यार्थी व शेकडा गुण: सेजल पाठक त्र्याण्णव पूर्णांक चाळीस प्रथम, मृणाल राजपूत त्र्याण्णव पूर्णांक वीस, हेमांगी बागुल त्र्याण्णव पूर्णांक वीस, वैष्णवी सूर्यवंशी त्र्याण्णव पूर्णांक वीस, गौरव खैरनार ब्याण्णव पूर्णांक ऐंशी तृतीय, यज्ञा ठाकरे एक्याण्णव पूर्णांक वीस, प्रवीण चौधरी एक्याण्णव. या विद्यालयातील चौदा विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण मिळवले आहेत. सर्व गुणवंत व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष आमदार डॉक्टर राहुल आहेर, उपाध्यक्ष डॉक्टर पोपट पगार, सचिव कृष्णाजी बच्छाव, प्रशासकीय अधिकारी दिनकर देवरे, संचालक प्रशांत आहेर आदींनी अभिनंदन केले. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी शरद पवार, भौर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.